मराठी सिनेमे त्यांच्या उत्तम कथा आणि कलाकारांच्या अभिनयामुळे ओळखले जातात. मराठी सिनेमाला साता समुद्रापार पोहोचवण्यासाठी रवी जाधव यांच्या Natrang या सिनेमाचा मोठा वाटा आहे. दोन हजार दहा साली आलेला हा सिनेमा आजही प्रेक्षकांना तितकाच आवडतो. अतुल कुलकर्णी, Sonalee Kulkarni, किशोर कदम असे अनेक कलाकार या सिनेमात दिसले. हा सिनेमा बनण्यामागे बऱ्याच गोष्टी अनेकांना माहीत नाहीयेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नटरंगबद्दल काही Unknown Facts. आनंद यादव यांच्या Natrang या कादंबरीवरून हा सिनेमा तयार करण्यात आलाय. या सिनेमाचं थिएटर प्रोडक्शन करण्यात आलं होतं, ज्यात गणपत पाटील आणि निळू फुले यांच्या भूमिका असणार होत्या, पण ते पूर्ण होऊ शकलं नाही. त्यानंतर रवी जाधवांनी आनंद यांची भेट घेतली. यादवांनी आधी ड्राफ्ट बनवून दाखवायला सांगितला, कारण आधीचा एक्सपिरियन्स फार काही बरा नसल्याने त्यांनी लगेच रवी यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता. रवी जाधवांनी एकशे नव्वद पानांची कादंबरी तब्बल दोन पानांमध्ये उतरून काढली. त्यातले महत्त्वाचे सत्तेचाळीस प्रसंग घेतले आणि पंचावन्न फायनल सीन शूट केले. पुस्तकात गुन्हा कागलकरचं वर्णन अनेक पानांमध्ये केलं गेलंय, तर सिनेमात कागलगावचा गुन्हा या गाण्यात त्याचं संपूर्ण वर्णन थोडक्यात आणि अतिशय उत्तम केलंय. यावर विद्यार्थी शंभर गुणांनी पास झाले अशी दाद लेखक आनंद यादव यांनी दिली होती. कादंबरीमध्ये गुन्हाच्या कथेचा शेवट हा मनाला चटका लावणारा होता, पण रवी जाधव आणि गुरु ठाकूर यांना शेवट चांगला हवा होता, म्हणून त्यांनी शेवट बदलण्यासाठी आनंद यादवांकडे विनंती केली आणि ते तयारही झाले. हा सिनेमा रंगकर्मींना समर्पित असल्यामुळे सिनेमाचा शेवट बघून ते खचून जाऊ नयेत, उलट त्यांच्यात आणखी हिंमत यावी यासाठी त्यांनी सिनेमाच्या शेवटी गुन्हाला अवॉर्ड मिळतो असं दाखवलंय. अभिनेते अतुल कुलकर्णी यांच्यासाठी ही भूमिका करणं अतिशय चॅलेंजिंग होतं. गुन्हाच्या लुकसाठी अतुल यांनी पंधरा किलो वजन वाढवलं होतं, तर जेव्हा गुन्हा नाचा म्हणून दिसतो त्या सीनसाठी त्यांनी तीन महिन्यात सतरा किलो वजन कमीही केलं. अतुल यांच्या तमाशातल्या लुकसाठी जवळजवळ दोन तास मेकअप करायला लागायचा, तर सोनालीच्या हेअर मेकअप आणि कॉस्ट्यूमसाठी चार तास जायचे. या सगळ्या मेहनतीमुळेच आजही या कलाकारांच्या भूमिका प्रेक्षकांच्या मनात छाप पाडून आहेत. अभिनेते किशोर कदम यांनी पांडबाची भूमिका साकारली होती. गुन्हा आणि पांडबाच्या सीनमागचाही एक सुंदर किस्सा आहे. गुन्हाचे वडील वारले हे त्याला फडातल्या लोकांकडून समजतं, तेव्हा गुन्हाला नाच सादर करायचा असतो. ते ऐकून तो नाचही सादर करतो, पण त्यानंतर पांडबा आणि त्याच्यात एक इमोशनल संवाद होतो. यावेळी शूट करताना कॅमेरा शेवटची रील उरलेली होती आणि एकच सीन शक्य होता. तेव्हा किशोर कदम यांनी रवी जाधवांकडे एक तास मागितला आणि अख्खा सीन पाठ करून त्यांनी वन टेकमध्ये हा सीन कंप्लीट केला.
या सिनेमाने टोटल सोळा करोड इतकी कमाई केली आणि तेवीसपेक्षा अधिक अवॉर्ड्सही मिळवले. शिवाय अजय अतुल यांच्या गाण्यांनी आणि विजय चव्हाण यांच्या ढोलकी वादनाने सिनेमाला जिवंतपणा आला असं म्हणण्यात हरकत नाहीये. अमृता खानविलकरने सादर केलेली वाजले की बारा ही लावणी तर आजही अनेकांच्या मनात घर करून आहे. या सिनेमातला तुमचा आवडता सीन कोणता आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.